तलवार आहेत, कारण जागरण गोंधळ हे समाज प्रबोधनाचं काम आहे. हा, ज्याप्रमाणे गाणे ऐकतो त्याप्रमाणे त्या जागरण गोंधळ तो काहीतरी घ्यायचं असतं. कारण जगदंबेच्या हातात ज्याप्रमाणे अस्त्र शस्त्र आहे, ही जगदंबा बसल्या, ओरिजिनल जगदंबा हे आहेत. म्हणून सांगणे, ज्या ज्या जगदंबा आहेत त्यांनी आपल्या शरीरावर मजबूत करायचे शरीर. लहान लहान मुलींना कराटीचे क्लासेस लावायचे, खायला चांगलं यायचे, कारण तुम्हाला माहिती आहे जगदंबावर हल्ला व्हायला लागलाय. कारण का का माहिती का, आपण आपल्या जगदंबेवर लक्ष देत नाहीये. आपली मुलं आपण शाळेच्या अभ्यासाखाली दडपणाखाली घातली आहेत. आपण मुलांच्या हातात मोबाईल देतोय, ते चायनीज खाणं आले, पिझ्झा बर्गर आले, त्याच्यामुळं शरीर संपदा मजबूत नाही, त्याच्यामुळं बलात्काराची प्रकरणं वाढली आहेत. सांगणे, जर जगदंबा आपली मजबूत असली तर असे दैत्य किती पण मारीन ती, कारण छत्रपतींचा वारसा आहे.
हा.
सांगणे, आता उद्यापासून जरा टोचून बोलतो, टोचून बोलतो थोडं.
खरे.
जगदंबेच्या हातात तलवार वगैरे देण्यापेक्षा आपल्या घरची जगदंबा मजबूत करा, त्याच्यानंतर छत्रपतींचं नाव घ्या.
हा. खरे.
कारण छत्रपतींचा वारसा सांगतोय ना आपण. मग ज्या घरात जगदंबे बलात्कार होईल तिथं कायला छत्रपतीचं नाव घ्यायचं मग?
हा. बरोबर आहे.
त्यांनी त्यांच्या जगदंबे का पाहिले का पहिलं?
नाही.
जे मुलगी जर मजबूत असली तर ती तो इथे मारून आली असती घरी, रडत घरी यायचं नाही.
खरे. नाही.
पन्नास पन्नास टक्के आरक्षण आहे का नाही तुम्हाला? पण तुम्ही रडत घरी यायचं.
हा.
कार्यक्रमासाठी हा सुनंदाताई म्हणली बरं का, अखंड एकशे एक रुपये घ्या बाबा.
हा. या.
त्या जगदंबे कसं बघा, जगदंबा कशी पॉवरफुल आहे आमची, तशी जगदंबा झाली पाहिजे.
हा.
घाबरली पाहिजे माणसं जगदंबे पाहून. आपल्या जगदंबेने नजर खाली वाकून नाही चाललं पाहिजे, नजरला नजर भिडावली पाहिजे, घाबरली पाहिजे.
खरे. हा.
काय केलं पाहिजे? घाबरली पाहिजे.
खरे.
म्हणून सांगणे बाबा, मला घावली येडा माई,
हा. वा वा.
मला पावली वरसुबाई,
खरंच.
मला घावली वरसुबाई, मला पावली वरसुबाई, माय माऊली वरसुबाई.
वा वा. आहा.
उन्हामध्ये झाली माझी सावली वरसुबाई, उन्हामध्ये झाली माझी सावली वरसुबाई, उन्हामध्ये झाली माझी सावली वरसुबाई.
ए, उन्हामध्ये झाली माझी सावली वरसुबाई, उन्हामध्ये झाली माझी सावली वरसुबाई, उन्हामध्ये झाली माझी सावली वरसुबाई,
मला घावली वरसुबाई, मला पावली वरसुबाई, मला घावली वरसुबाई,
ए, मला पावली वरसुबाई.
माय माऊली वरसुबाई.
उन्हामध्ये.
उन्हामध्ये झाली माझी सावली वरसुबाई, उन्हामध्ये झाली माझी सावली वरसुबाई, उन्हामध्ये झाली.
माझी
सावली वरसुबाई.
उन्हामध्ये झाली माझी सावली वरसुबाई, उन्हामध्ये झाली माझी सावली वरसुबाई.
हा सेवेमध्ये कोणी मध्यस्थी नसावा, बरोबर, देव आणि भक्त अशी सेवा असावी.
हा हा
म्हणून आता काहीतरी हम्म, आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच देणं घेणं नाय.
आहा
कारण मी अन माझी बरसुबाय बरसुबाय, मी अन माझी बरसुबाय बरसुबाय, मी अन माझी बरसुबाय.
वरसुबाई याद माझी वरसुबाई, वरसुबाई याद माझी वरसुबाई, वरसुबाई याद माझी वरसुबाई.
आल्या गेल्याच
भल्या भल्याचे
आल्या गेल्याच कुणाच देणं घेणं नाय, कुणाच देणं घेणं नाय. मी अन माझी बरसुबाई वरसुबाई, मी अन माझी बरसुबाई वरसुबाई, मी अन माझी बरसुबाई.
वरसुबाई याद माझी वरसुबाई, वरसुबाई याद माझी वरसुबाई, वरसुबाई याद माझी वरसुबाई.
तिनं मला लावला जीव गुळावानी गोड, रानच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
रातचं पाखरू बनवून लेकरावानी लाड, रातचं पाखरू बनवून लेकरावानी लाड.
तिनं मला लावला जीव गुळावानी गोड, तिनं मला लावला जीव गुळावानी गोड.
हा बरोबर आहे.
खरंच गोड जीव लावलाय म्हणून गोड गोड घरी आले नाही का?
हा हा
तिनं मला लावला जीव गुळावानी गोड, रानच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
रातचं पाखरू बनवून लेकरावानी लाड, रातचं पाखरू बनवून लेकरावानी लाड.
वरसुबाई माऊली,
धावली
वरसुबाई माऊली,
धावली
कशी त्या वासराची गाय, कशी त्या वासराची गाय. मी अन माझी बरसुबाई वरसुबाई, मी अन माझी बरसुबाई वरसुबाई, मी अन माझी बरसुबाई.
वरसुबाई याद माझी वरसुबाई, वरसुबाई याद माझी वरसुबाई, वरसुबाई याद माझी वरसुबाई.
कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली चांगलं ललकारी.
तिला कशी ऐकू गेली चांगल ललकारी, तिला कशी ऐकू गेली चांगल ललकारी.
हो कसं काही मल्हार मला आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली चांगला ललकारी.
तिला कशी ऐकू गेली चांगल ललकारी, तिला कशी ऐकू गेली चांगल ललकारी.
अशी महामाया,
वरी छाया,
अशी महामाया,
वरी छाया.
तिनं दिलेलं जया जा, तिनं दिलेलं जया जा. हे वाक्य खूप मोठे बर का.
हा खरंय.
तिनं दिलेलं जाया जाय, जे जगदंबेने दिलं ते आयुष्य बरेपर्यंत पुरते आणि त्याचीच प्रसाद बाबा.
हा बरोबर आहे.
कारण हे आता आम्ही पोरं काय बाबा लय मोठे होते, कोणी काही शिकाय गेलं नाही, पण फक्त वरसुबाईची कृपा आहे.
हा हा
म्हणून तिनं दिलेलं जया जाय, कारण मी अन माझी वरसुबाई, वरसुबाई, मी अन माझी वरसुबाई, वरसुबाई, मी अन माझी वरसुबाई,
हा वा वा. माझी
मी अन माझी वरसुबाई. चालू असलेल्या कार्यक्रमासाठी नवरदेवाकडून अखंड एकावन्न रुपयाची मल्हारची वारी आली.
हा देव प्रसन्न असो.
तुम्ही द्याले खाताना मल्हार खंडेराय त्यांना प्रसन्न. धन्यवाद.
अशाच सुश्राव्य भजनांसह आमच्या इतरही धार्मिक व्हिडिओंचा आनंद घेण्यासाठी सबस्क्राईब करा BhaktiMarg K B Walunj YouTube channel. धन्यवाद.